रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या भक्ती चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. उद्या आहे मंगळवार आणि भोगी, अर्थात जो न काही भोगी तो सदा रोगी अशी आपल्याकडे म्हण आहे. तर बघा, उद्या आपल्याला एक आपल्या मुलांसाठी दिवा लावायचा आहे. आता हा दिवा लावल्याने काय होणार आहे, तर मुलांचे सर्व वाईट भोग जे आहेत ते दूर होणार आहेत. दोष, विघ्न, संकट, अडचणी सगळ्या दूर होणार आहेत. त्यामुळे अगदी साधा सोपा उपाय आहे आणि अगदी सगळ्या घरातच साहित्य अवेलेबल असेल असाच हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तर दिवा कधी लावायचा आहे, तर तुम्ही सकाळी देखील लावू शकता, मात्र संध्याकाळी देखील तुम्ही लावू शकता. मी सांगेन की मी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेलाच हा उपाय करा, तेव्हा जास्त प्रभावी ठरेल. मात्र तुम्हाला सकाळी काय करायचं आहे, तर लक्षात घ्या, प्रत्येकाने आपल्या घरातील सगळ्या सदस्यांना तिळाचं उटणं लावायचं आहे. आता तिळाचं उटणं कसं, तर आपले पांढरे तीळ आहेत ते घ्यायचे, त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं, थोडीशी हळद टाकायची, ते मिक्सरला फिरवायचं किंवा तुम्ही वाटून घेऊ शकता आणि त्याचं तुम्ही छानपैकी असं उटणं तयार करायचं आहे. प्रत्येकाने आपल्या शरीराला लावायचं आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत लावायचं आहे. बघा, शक्यतो सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करा आणि सकाळी लवकर आंघोळ करा. आता उटणं लावून आंघोळ तर करायची आहे, मात्र आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला तीळ टाकायचे आहेत. मात्र कोणते, तर काळे तीळ. काळे तीळच का, तर त्याने पितृदोष दूर होतो, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अर्थात तिळाचं उटणं लावून सकाळी आंघोळ करायची आहे. उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे किंवा संध्याकाळी वेळ नसेल तुमच्याकडे, सकाळी असेल तर तुम्ही सकाळी देखील करू शकता, मात्र संध्याकाळी केला तर चांगलं राहील. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही कणकेच्या पिठाचा दिवा बनवू शकता किंवा मग कणकेच्या पिठाचा दिवा बनवणं शक्य नसेल तर तुम्ही एक मातीची पंटी घेतली तरी देखील चालेल. पंत्री पंती जी आहे ती जुनी असली तरी देखील चालणार आहे, मात्र ती स्वच्छ घासून पुसून घ्या. आता बघा, त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे, त्याला हळदी कुंकवाची बोटं देखील लावायची आहे. आता आमच्याकडे कलावा आहे तर तुम्ही कलावा देखील घेऊ शकता. बघा, पांढऱ्या कापसाच्या वातीला हळदी कुंकवाची बोटं लावण्यापेक्षा तुमच्याकडे जो आपण हातामध्ये दोरा बांधतो लाल पिवळा, तो घेतला तरी देखील चालणार आहे. आता त्या दिव्यामध्ये तुम्हाला देवासाठी जेही तुम्ही तेल वापरता ते तेल तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे किंवा मोहरीचं तेल असेल तर ते टाकायचं आहे, नसेल तर देवघरामध्ये देवासाठी वापरलं जाणारं तेल टाकलं तरी देखील चालणार आहे. आता तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. बघा, प्लेटमध्ये तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे, मात्र कशाने, तर हळद आणि कुंकू याचं मिक्स गंध तयार करून पाण्याने भिजवून त्याचं तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे प्लेटमध्ये. प्लेटमध्ये स्वस्तिक काढल्यानंतर त्याला चार टिंब, साईडने दोन उभ्या रेषा तुम्हाला द्यायच्याच आहेत. आता हा दिवा जो आहे त्या तुम्हाला स्वस्तिकावर थोडेसे तांदूळ ठेवून तो दिवा त्यावरती ठेवायचा आहे. आता हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू लावायचा आहे आणि बघा त्या दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि पाच काळी मिरी तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहेत. आता हा असा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरासमोरच प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला आधी त्या दिव्यासमोर बसूनच तुमच्या मुलांचे काही वाईट दोष असतील, विघ्न असतील ते दूर होण्यासाठी तुम्हाला मनाभावापासून प्रार्थना करायची आहे आणि नंतर तिथेच देवघरासमोर तुमच्या मुलाला तुम्हाला एका पाटावरती बसवायचं आहे आणि आता तुम्हाला तुमच्या मुलांचं औक्षण करायचं आहे. औक्षण म्हणजे काय, तर तुम्ही आधी मुलांना गंध लावायचा, त्यांच्या अक्षता थोड्याशा टाकायच्या, त्यांना तुम्हाला आता त्या ज्या दिव्याने आहे त्या दिव्याने ओवाळायचा आहे. तोच दिवा तुम्हाला उचलायचा आहे आणि त्या दिव्याने तुमच्या मुलाला तुम्हाला सात वेळा ओवाळायचा आहे. आता बघा, तुम्हाला जर दोन मुलं असतील, तीन मुलं असतील तर प्रत्येकासाठी वेगळा दिवा बनवण्याची गरज नाही. तो एकच दिवा घेऊन तुम्ही तुमच्या पहिल्या मुलाच्या, दुसऱ्या मुलाच्या, तिसऱ्या मुलाच्या वरून ओवाळू शकता. आता असा प्रत्येक मुलासाठी वेगळा दिवा बनवण्याची गरज नाही. आता मुलांना त्या दिव्याने ओवाळून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तो दिवा तुम्हाला एखाद्या मंदिरात त्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. आता तुम्ही सकाळी जर हा उपाय केला तर तुम्ही तो सहजच नेऊन ठेवू शकाल, पण संध्याकाळी उपाय केला तर असं रात्रीच्या वेळी नेऊन ठेवायला तुम्हाला जमणार नाही किंवा सकाळी देखील तुम्हाला नेऊन ठेवायला असं जमलं नाही तर तुम्ही काय करा, तो दिवा जो आहे तो तुमच्या घराच्या बाहेर तुळशीजवळ तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्ही जर फ्लॅटमध्ये राहत राहत असाल तर तुम्ही तो गॅलरीमध्ये नेऊन ठेवा. फक्त दक्षिणेला तोंड होणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. तो दिवा तिथे नेऊन ठेवल्यानंतर बघा, तो दिवा तुम्ही शांत झाल्यानंतर एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवून द्यायचा आहे. तो दिवा तुम्हाला परत वापरायचा नाही आहे. त्या दिव्यात साहित्य तसंच ठेवायचं आहे आणि तो दिवा तसाच्या तसा तुम्हाला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा. तसाच पेटता दिवा नेऊन ठेवणं शक्य झालं तर अतिशय उत्तम. मात्र बघा, काही वेळेस असं पेटता दिवा घेऊन जाणं शक्य होत नाही, कारण आजूबाजूचे लोक बघत असतात आणि एखाद्याने विचारलं त्याच्यात खंड पडलं तर मग त्याला काही त्या उपायाला अर्थ राहत राहत नाही. त्यामुळे तो दिवा तुम्ही जमलं तर घराच्या बाहेर ठेवा आणि नंतर तो दिवा तुम्ही शांत झाल्यावरती एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवू शकता. तर हा उपाय आपल्या मुलाच्या जीवनातील सगळी संकटे दूर करेल. मुलांना जे काही वाईट भोग आहेत ते दो विघ्न जे आहेत ते दोष आहेत ते सगळं नष्ट होईल. अतिशय साधा, सोपा आणि सुंदर असा मुलांसाठी हा उपाय आहे. तर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करा. त्याचबरोबर बघा, आपल्याला उद्याच्या दिवशी आणखी कुठले उपाय आहेत त्याचा व्हिडिओ देखील मी तुमच्याबरोबर लवकरच शेअर करील. हा तर बघा, अगदी साधा सोपा उपाय आहे. प्रत्येकाने आपल्या मुलांसाठी प्रत्येक आईने असा एक दिवा लावा. जर आईला मासिक धर्म असेल तर वडील देखील असा हाच असाच दिवा आपल्या मुलांसाठी लावू शकतात. वडील देखील हा उपाय आपल्या मुलांसाठी करू शकतात. बघा, व्हिडिओची माहिती जर तुम्हाला आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन, श्री स्वामी समर्थ.